मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्याच्या हेतूने एसटी महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागेवर 250 पेक्षा जास्त ठिकाणी व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल बरोबरच सीएनजी व इलेक्ट्रिक चार्जिंग पॉइंट असलेले रिटेल विक्री किरकोळ विक्री पंप सुरू करणार आहे. खुल्या निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्याबरोबर देशातील नव्हे तर जगभरातील इंधन विक्रीतील नामांकित कंपनींना एसटी महामंडळाच्या सुमारे 250 पेक्षा जास्त जागांवर व्यावसायिक तत्वावर समुच्चय इंधन विक्री केंद्र उभा करण्यासाठी निमंत्रित करण्यात येत आहे, जिथे एसटी महामंडळाला स्वतःच्या बसेससाठी इंधन भरण्याची सोय असेल. याचबरोबर सर्वसामान्य ग्राहकाला देखील किरकोळ इंधन विक्री करणे शक्य होईल. अशा पद्धतीचे पेट्रो मोटेल हब उभा करण्याचा एसटी महामंडळाचा मानस आहे. या संदर्भात एसटी महामंडळाच्या मुख्यालयात एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, आर्थिक सल्लागार व मुख्य लेखा अधिकारी व सर्व खाते प्रमुख यांच्या समवेत माननीय मंत्री महोदय यांची बैठक पार पडली व या बैठकीत सर्वानुमताने निर्णय घेण्यात आला. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.